मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आज रावेर तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हरियाणामधून आलेले जडीबुटी विक्रेते दोन इसम, जे मध्य प्रदेशातील बुरहानपूर येथे वास्तव्यास होते, रसलपूर गावात नाडी तपासणीसाठी आले होते. तपासणी दरम्यान गावकऱ्यांशी वाद निर्माण झाला. जमावाकडून मारहाण होईल या भीतीने त्यांनी भरधाव वेगाने वाहन कुसुंबा आणि लोहारा गावाच्या दिशेने नेले. मात्र लोहारा येथे त्यांच्या गाडीने एका व्यक्तीस उडवलं आणि तो गंभीर जखमी झाला. गावकऱ्यांनी संतप्त होऊन पाठलाग करत वाहन अडवलं आणि दोघा इसमांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. विशेष म्हणजे त्यांनी भगव्या रंगाचे कपडे घातले असल्याने साधूंना मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. मात्र पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की हे साधू नसून जडीबुटी विक्रेते आहेत. पोलीस वेळेवर घटनास्थळी पोहोचले आणि जमावाच्या तावडीतून दोघांना वाचवलं. सावदा पोलीस स्टेशनमार्फत दोन्ही गटांवर गुन्हे दाखल झाले असून तपास सुरू आहे. नागरिकांना विनंती, कृपया कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर चुकीचे व्हिडिओ, मेसेजेस फॉरवर्ड करू नका, अन्यथा कडक कारवाई केली जाईल.
असे आवाहन सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी केले आहे.
दिवसापूर्वी हरियाणा राज्यातील जडीबुटी औषधी विक्रीचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करणारे 6 ते 7 लोक मध्य प्रदेश राज्यामधील बऱ्हाणपूर या गावी आलेले आहेत. त्यातील 2 इसम हे रावेर तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये जाऊन तेथील पेशंट तपासत असतात आणि त्यांना त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी देऊन त्यांचे औषध, त्यांचे जे रोग आहेत ते बरे करण्याचा प्रयत्न करीत असतात. आजच्या तारखेला सकाळी 8 वाजता 2 इसम, त्यापैकी 2 इसम हे त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी घेऊन त्यांच्याकडे असलेल्या चारचाकी गाडीमधून रसलपूर या गावी आले होते. रसलपूर गावी त्यांनी एक पेशंट तपासला असता त्या पेशंटच्या सोबत त्यांचे वाद झाल्याने आता त्या गावातील लोक त्यांना मारहाण करतील या भीतीने ते लोक कुसुंबा, मुंजलवाडी, कुसुंबा आणि रावेरच्या दिशेने जोरामध्ये त्यांचे वाहन घेऊन जात होते. त्यावेळी काही लोक त्यांचा पाठलाग करत असताना लोहारा गावामधील एक इसम मोहम्मद इक्बाल तडवी या व्यक्तीला त्यांनी ठोस मारून जखमी केलेले आहे. तरी सुद्धा ते न थांबता लोहारा गावातील एका शेतामध्ये गेले म्हणून त्याचा राग आल्याने ते लोक तिथं सर्व समाजातील लोक तिथे गोळा झाले आणि त्यांना विचारपूस तुम्ही ऍक्सिडेंट केल्यानंतर सुद्धा का थांबले नाही याची विचारपूस केली असता त्यांनी समर्पक उत्तर दिले नाहीत म्हणून त्यांना मारहाण केलेली आहे. लाठीने, काठीने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली आहे. त्या ठिकाणी रावेर पोलीस निरीक्षक तसेच सावदा पोलीस स्टेशनचा स्टाफ घटनास्थळी तात्काळ रवाना झाला होता. तेथील लोकांना समजूत काढून त्या 2 लोकांना लगेच आपण घटनास्थळावरून हलवलं. त्या लोकांच्या फिर्यादीवरून आपण अज्ञात लोकांच्या विरोधामध्ये एक राईटचा गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या जडीबुटी विकणाऱ्या लोकांकडून जो अपघात झालेला आहे, ज्या व्यक्तीला लागलेला आहे त्याची खबर घेऊन त्याच्याविरुद्ध सुद्धा अपघाताचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु समाज माध्यमावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे जडीबुटी विकणारे लोक जे आहेत त्यांनी भगवा वेश परिधान केलेला असल्यामुळे ते साधू आहेत, संत आहेत असा गैरसमज निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. तरी सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की या सदर प्रकरणी आपण 2 गुन्हे दाखल केलेले आहे आणि याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. कुठल्याही अफवांना कुणीही बळी पडू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा. याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि सर्व लोकांना शांततेचं आवाहन पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही करीत आहोत. धन्यवाद.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.